भोकरमध्ये सर्व जनतेचा साथ होता आणि कौल जनतेचा होता, परंतु आपण जसं म्हणलं अनेक वेळ भाषणामध्ये की हा धनाची नाही जनाची शक्ती आहे, धनाच्या विरोधात जनाची शक्ती आहे, म्हणजे हे कोण जिंकले आता, जनशक्ती जन?
सरळ सरळ आहे की ही सर्वसामान्य जनता आमच्यासोबत होती, पण ही लढाई जी आहे भोकर मतदारसंघाची धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढाई होती. दुर्दैवानं त्या ठिकाणी धनशक्तीचा विजय झालेला आहे. प्रचंड त्या निवडणुकीमध्ये आपण बघितलं असेल मतदारावर धमकीचं राजकारण, खालच्या थराला जाऊन प्रचार आमच्या मतदारसंघात झाला. अक्षरशः मतदारांना डांबून ठेवण्याचा प्रयत्न तिन्ही तालुक्यामध्ये झाला. म्हणजे अतिशय मतदानाची आणि नैतिकतेची पातळी सोडून ही निवडणूक झाली आणि अशा परिस्थितीत सर्वसामान्याचा प्रतिनिधी म्हणून मी निवडणूक लढवत होतो. दुर्दैवानं त्या ठिकाणी आमचा पराभव जरी झाला असेल तरी कालपासून लोकांचा प्रचंड त्या ठिकाणी लोक येत आहेत. लोकांना हा निकाल अजिबात मान्य नाही, कारण हा सगळा संशयास्पद निकाल आम्हाला या निमित्तानं दिसून येतोय. फक्त आमचा एक विधानसभा मतदारसंघ नाही, महाराष्ट्रात सगळीकडे आपण बघितलं असेल प्रत्येक जागी म्हणजे एवढी मोठी लाट होती तर ही निदर्शनास कशी आली नाही हा आम्हाला सगळ्याला पडलेला प्रश्न आहे. मोदी 2014मध्ये असताना देखील एवढ्या जागा नव्हत्या, तर याच्यात निश्चितच काही ना काही काळंबेरं झालेलं आहे. आमच्या सगळ्या वरिष्ठांना सुद्धा आमचं विनंती आहे आणि सांगणं आहे की याच्यावर काही ना काहीतरी ॲक्शन घेणं गरजेचं आहे, अन्यथा येणाऱ्या काळात हे हुकुमशाहीकडे वाटचाल आपली सुरू झालेली आहे. या देशात आणि या राज्यात विशेष करून विरोधी पक्ष शिल्लकच राहू नये, कोणी शिल्लकच राहू नये अशी सगळी हे वाटचाल चालू आहे आणि याच्यावर उठाव झाल्याशिवाय काही पर्याय नाही.
भाऊ, जसं आपण म्हणलं EVM मध्ये जे आहेत घोटाळा आहेत, तर हे विरोधी पक्ष जे असतो त्या सर्वांनी एकत्र येऊन हे साठी लढा करावे आणि याच्याशिवाय पर्याय नाही, जसं आपण म्हणतो.
हे काळाची गरज आहे. आज आम्ही जरी पडलो असेल ठीक आहे, हरकत नाही, पण उद्या कोणी प्रामाणिक इमानदार माणूस निवडणूकसुद्धा लढवणार नाही. म्हणजे जे असतील सगळे भाजपचे एकाधिकारशाही सगळी गोष्ट या माध्यमातून दिसून येत आहे आणि हा जनतेचा लढा आहे. म्हणजे जनतेच्या मताचा लोकशाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये लोकांच्या मताला जास्त त्या ठिकाणी आधार आहे. लोकांनी ठरवलं पाहिजे की आपल्याला सरकार कोणाचं पाहिजे ते, पण इथं लोक ठरवत नाहीत, इथं सरकार ठरवत आहे की आम्हालाच इथं कायम राहायचं आहे. हे दुर्दैवी गोष्ट आणि लोकशाहीला काळीमा भासणारी ही सगळ्या घटना आहेत आणि याच्यावर सगळ्यांनी मिळून पक्ष, राजकीय पक्षच नाही तर सर्वसामान्य जनतेने देखील याच्यावर उठाव करणं हे गरजेचं आहे, नाहीतर या देशात कोणी शिल्लक देखील राहणार नाही.
बापू, आम्ही जसं बघितलं भोकरमध्ये सर्व समाजाचा तुम्हाला सपोर्ट साथ होतं आणि काही जे तुमच्या पक्षातले जे होते त्याच्यात गद्दारीमुळे हे पराभूत झाला नाही असं काय वाटत नाही का?
नाही नाही, असं काय
कोणतर ते पहिले विरोध होता अशोक चव्हाणाचा त्यांना, नंतर ते त्यांच्या बाजू मांडत होते.
नाही नाही, असं काही नाही. जेवढे आमचे पक्षातील असतील किंवा महाविकास आघाडीतले जेवढे घटक पक्षातले सगळे नेते मंडळी असतील, कार्यकर्ते,
नाही, जसं मसूद गोनवाला होतं ते तुमच्या पक्षात होता, नंतर स्वतः त्यांना अपक्ष भरला.
आता त्याच्यामध्ये असं झालं की आमच्या इकडं जेवढे अपक्ष होते, आम्ही मतदान केंद्रावर मतमोजणी आणि मतदानाच्या दिवशी जेवढे जेवढे यांनी अपक्ष उभं केले होते त्याचे सगळे जे प्रतिनिधी भाजपवाले होते. मतमोजणीला सुद्धा यांचे प्रतिनिधी भाजपवाले होते. इथपर्यंत आम्हाला माहिती आहे की यांच्या NOC काढून देणं, यांना वाहन लावून देणं, यांचा सगळा खर्च करणं हे अशोक चव्हाण आणि भाजपच्या माध्यमातून झालेलं आहे अशी आमच्याकडे माहिती आहे. त्यामुळं हे जे झालं आहे हे अतिशय चुकीचे आपल्या मतदारसंघात हे गोष्टी झालेल्या आहेत.
तर स्वामीने ज्या पद्धतीने अर्धापूरमध्ये मतदारांना कोंडून ठेवला, त्याच्या विरोधात आपण आवाज उठवली, तर पुढचं काय भूमिका राहील?
पुढचं आम्ही खरं तर माननीय जिल्हाधिकाऱ्यांना काँग्रेस पक्षाच्या शिष्टमंडळाने एक अर्ज त्या ठिकाणी एक तक्रार दिलेली आहे. आमच्याकडे व्हिडिओ आहेत, पुरावे आहेत की लोकांनी मतदान त्या ठिकाणी करूच नाही, विशेष करून मुस्लिम समाजाचं, की जेणेकरून हे मतदान आपल्या विरोधात जाईल. तर अक्षरशः तिन्ही तालुक्यात भोकर, मुदखेड, अर्धापूर, जो आम्ही आमच्या कार्यकर्त्यांनी अर्धापूर आणि भोकरमध्ये या सगळ्या घाईत निवडणुकीचा टाईम म्हणजे मतदानाचा शेवटचा होऊ लागला म्हणून कोणी व्हिडिओ केले नाहीत, पण अर्धापूरचे आमच्याकडे पुरावे आहेत. त्या ठिकाणी मतदारांना अक्षरशः एका मंगल कार्यालयात डांबून ठेवण्यात आलं, मधून लॉक लावण्यात आला. तिथल्या लोकांनी जेव्हा आम्हाला फोन केले तेव्हा आमचे कार्यकर्ते तिथं गेले. म्हणजे त्या विरोधात सुद्धा खरं तर किशोर स्वामीचं काही मतदानसुद्धा आमच्या मतदारसंघात नाही. पण हे सगळं त्या ठिकाणी जर त्यांना आत्मविश्वास होता, एवढं त्यांना आत्मविश्वास होता की लोक एवढं आमच्या बाजूने आहेत, तर एवढ्या खालच्या थराला जायची आवश्यकता काय होती? 50,000 जर तुम्ही त्यांची सीट येणार हे त्यांना कल्पना असेल, तर एवढं खालच्या थराला जाऊन मतदारांना डांबून ठेवून लोकशाहीच्या मतापासून वंचित ठेवणं हा सगळ्यात मोठा गुन्हा आहे. तर हे सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत आणि आम्ही तक्रार दिलेली आहे. पण आज शासन करते तेच आहेत.
नाही, जिल्हाधिकारींना जनजागृती करतात मतदानची टक्केवारी वाढवण्यासाठी, त्यांना करोड कोटी रुपये खर्च करतात, मग त्यांना प्रशासनाला टक्केवारी मतदान न करणं हा गुन्हा आहे.
हां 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 हां
तर यांना यासाठी कलेक्टरना, जिल्हाधिकारींना मध्यस्थ
हां मला तरी वाटतंय की हा लोकशाहीमधला सगळ्यात मोठा गुन्हा आहे. कारण मतदानातून आपण आपलं सगळं भविष्य या देशाचं, राज्याचं त्या ठिकाणी ठरवत असतो आणि मतदानापासून वंचित ठेवणं हा तर सगळ्यात मोठा गुन्हा आहे. आणि माननीय जिल्हाधिकारी साहेबांना सुद्धा आमची विनंती आहे की त्यांना आमच्या पक्षाच्या वतीने शिष्टमंडळ दिलं आहे, याच्यासाठी जे जे संबंधित गुन्हेगार असतील त्यांच्यावर कारवाई व्हावी, जेणेकरून नाहीतर हा पायंडा येणाऱ्या निवडणुकीतसुद्धा कायमचा पडेल आणि याच्यामधून फार चुकीचा मेसेज सगळीकडे जाईल. त्यामुळे याच्यावर काही ना काही ॲक्शन घेणं हे गरजेचं आहे.
आपल्या चैत्य मतदानांना आपण काय त्यांना शुभ आव्हान करणार, ज्या पद्धतीने आपल्याला विश्वास करून?
मी खरं तर आमच्या मतदारसंघातल्या भोकर विधानसभा मतदारसंघातल्या 82,636 लोकांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर विश्वास दाखवून मतदान केलेलं आहे आणि खूप मोठ्या संख्येनं या ठिकाणी माझ्यावर विश्वास दाखवला. पण दुर्दैवानं जे लोकांच्या प्रतिक्रिया येत आहेत, आम्ही गावोगावी, मी एवढे वर्ष राजकारणात आहे, एवढे वर्ष प्रचारात होतो, पण कधीच नाही ते लोकांच्या गावात गेल्याच्या नंतर लोक एवढ्या उत्साहानं स्वागत करत होते. अक्षरशः बैलगाडीतून मिरवणुका काढत होते, घोड्यावर मिरवणुका काढत होते, खांद्यावर घेऊन आम्हाला जात होते.
तर हे जनमताचा कौल आहे असं आम्हाला वाटत नाही. याच्यात निश्चितच काहीतरी काळबेरं झालं आहे. तरी जे लोक माझ्यासोबत त्या ठिकाणी या वाईट काळात एवढा दबावाला झुगारून माझ्यासोबत राहिले, त्या सगळ्यांचा मी आयुष्यभर ऋणी राहील आणि त्या सगळ्यांना मी शब्द देतो, तुम्ही ज्या विश्वासानं माझ्यासोबत माझ्यावर विश्वास ठेवला, येणाऱ्या काळात एक कार्यकर्ता म्हणून तुमच्या सुखात तुमच्या दुःखात प्रत्येक वेळेस मी सदैव तुमच्यासाठी तत्पर राहील. हा विश्वास, हा वचन आपल्या माध्यमातून मी आमच्या मतदारांना देतो.
धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.